मिरज विधानसभा मतदारसंघात उपऱ्या इच्छुकांची वर्दळ वाढत चालली आहे. त्यांच्या उधळपट्टीमुळे तालुक्यातील युवा पिढी व्यसनाधीन बनू लागली आहे. पाहूया एक नजर.
पावसाळ्यात कुत्र्याच्या छत्र्या उगवतात त्याप्रमाणे मिरज विधानसभा मतदारसंघ आरक्षित झाल्यापासून या मतदारसंघात अनेक हौसे गवसे नवसे ऐन निवडणुकीच्या तोंडावर नेते म्हणून उगवत असतात. ज्यांना या मतदारसंघाशी, इथल्या जनतेशी, इथल्या प्रश्नांशी काहीही देणे घेणे नाही असे हे लोक केवळ आपल्याकडे पैसा आहे म्हणून आमदार होण्यासाठी या मतदारसंघात येतात. इथल्या मतदारांना वेगवेगळी आमिषे दाखवतात, तरुणांना बिघडवतात आणि पराभव पत्करल्यानंतर पुन्हा 5 वर्षांनी आपला आहे तो उद्योग करण्यात आनंद मानण्यासाठी ही मंडळी पुन्हा पावसाळ्यातील छत्रीप्रमाणे मिरज विधानसभा मतदारसंघात उगवतात. ज्यांना राजकारणाचा काडीमात्र अनुभव नाही, समाजात कधी कुठल्या गरजवंतांना मदत केली नाही, अशी ही उपरी मंडळी कुठल्या तरी मार्गाने आलेल्या बेहिशोब संपत्तीच्या जोरावर समाजाला खोटा आनंद वाटण्याचा प्रयत्न करीत असतात. या उपऱ्यांचे पीक सध्या ऐन दुष्काळात ही मिरज विधानसभा मतदारसंघात जोमात आहे. त्यामध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या कृपेने अपघाताने जिल्हा परिषद अध्यक्षपद मिळालेल्या एका माजी अध्यक्षाचा समावेश आहे. राष्ट्रवादीशी गद्दारी केल्याने डावलण्यात आलेला हा मुचका नेता मतदार आणि नेत्यांनी हाकलून लावले तरी बिनआबरूच्या आयुष्यात पुन्हा विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर चमकोगिरी करीत आहे. पुण्यात आपले धंदे करीत बसणारा हा तथाकथित पुढारी आमदार होऊन मिरजेतील जनतेला कसला आनंद देणार असा प्रश्न निर्माण झाला असून त्यांनी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना काय उजेड पाडला हे आम्ही बघितले असल्याचे लोक सांगत आहेत. एक जण पुण्यातून येऊन मिरज विधानसभा मतदारसंघातील जनतेला भुलवत आहे, तर अन्य एक जण पेशाने ज्ञानार्जन करणारा असला तरी कायम राजकारणातच गुंग आहे. ही मंडळी 4 वर्षे गायब असतात आणि निवडणुका जवळ आल्या की जनसेवेचे नाटक करतात. सध्या नोटाबंदी वगैरे विविध कारणांवरून भाजप सरकारविषयी जनतेत नाराजी असल्याची भावना आहे. त्याचा फायदा उठवण्याचा प्रयत्न ही उपरी मंडळी करीत आहेत. मात्र मिरज विधानसभा मतदारसंघात सदैव जनतेच्या हक्केला तत्पर असलेल्या आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्याच पाठीशी राहणार असल्याचे जनता बोलून दाखवत आहे.